सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. प्रचितीला पाठवले नव्हते शाळेत आज, सर्दी पण होती, ताप पण होती आणि बाहेर वातावरण थंड होते. म्हणलं आज जाऊ नको, जाऊ दे म्हणलं, राहा म्हणलं घरी एक दिवस. मग तिला ब्रश वगैरे दिले, ब्रश दिला दिले लवकर म्हणून. प्रांश रुसून बसला होता, प्रांश बोलना घेता तिला कशाला दिली आधी, मला दिली नाही, बघ मला दिली नाही, मला बघ म्हणू लागला. म्हणजे थांब देते म्हणलं ब्रश, तर नको ते घेऊ ब्रश म्हणजे ऐकना गेला होता. इकडे बाबा उठले होते, मग बाबा संग खेळणं चालू होतं, उड्या मारणं वगैरे. हॉलमध्ये धिंगाणा झालता पूर्ण, तिकडचं आवरणं तर झालतं, मग तिकडून इकडं आलं त्यांनी बेडरूममध्ये उड्या मारण्यासाठी. मग यांना काय म्हणणं म्हणलं की मग याचे बाबा मला शिवाय <laughs> देत असं काय असं काय, म्हणून मी काय म्हणणार गेलते. मी म्हणलं चल चहा वगैरे घेऊन घेते. मी पिना म्हणली चहा दूध काहीच घेणार म्हणली, दूध हळद करते म्हणलं पी म्हणलं. मग पिना म्हणली, मग बाबा म्हणल्यावर पिती म्हणली, पण आधी उड्या मारू दे म्हणली मला आधी. मग तिचे बाबा म्हणले जा म्हणले तिला खेळू दे म्हणले थोडंसं, आता कुठं चांगलं वाटायला तिला. मग तिचे बाबा तिला ताप आले असले की तिचे बाबा मग तिचे दिवसभर बी रात्रभरच्या सोबतच असंच हे करतात, बोलणं करणं धिंगाणा करणं. जास्त करून तिला मी झोपू देत नाही, कारण की मग ते झोपले की लईच होते म्हणून. मग असं तिची ताप थोडीशी कमी झाली ती, मग उड्या मारायला चालू झाली तिनं, मग ते चांगलं वाटू लागलं होतं धिंगाणा करताना प्रचिती. आणि तिला काय झालं की मग वेगळंच होते घरातलं वातावरण, सगळं शांत शांतच होऊन जाते. पण खरं आहे लेकरं धिंगाणा करताना म्हणतात धिंगाणा होते म्हणून, पण ते मग असं झोपून राहिले की ते चांगलं वाटत नाही आपल्याला. मग असं बाबा फिरू लागले त्यांच्या घरात तिला घेऊन. मग हे असं रोजचंच असते आमचं उड्या मारणं, व्यायाम करणं दररोजचं असते. हाय ओरडू लागली त्यांना हे काय म्हणून. मग दूध हळद लावले ते प्रचितीला आणि मला दोघींसाठी. मग तिनं घेती कधी घेत नाही, म्हणलं घे मी पण घ्यायले दूध हळद. मग दोघींनी दूध हळद घेतले, पीठ चुरून ठेवले होते, भेंडीची भा भेंडीची भाजी करायची होती. इकडे दूध हळद मी पिले माझ्यासाठी केले ते म्हणून. मग बा जाताना असं बाबाच्या मागे मागे फिरतात दोघं पण. ते ऑफिसला जाऊ लागले होते, तिनं म्हणू लागली बाबा ऑफिसला चालले प्रांश. मग आता ते चालू राहते त्यांच्या मागे मागे की काय आणणार आहे, कसं कधी येणार आहे, मी तुम्हाला फोन लावते, मग चालू असते. मग आईला म्हणू लागली मी भांड्याचं दुकान लावले म्हणू लागले ते तिनं. आई म्हणली सगळे भांडे नेऊन ठेव आधी जाय म्हणू लागली तिला. मग तिनं बाबाला सांगू लागली बघ आम्हा खेळू देना गेली म्हणून. मग असा जो बाबाचं तिचं चालूच राहते बोलणं. बाबा म्हणू लागले तिला तू जाऊन बस, मी जाऊन येतो ऑफिसला, दुपारी तुला काहीतरी आणतो. ती लागली बाबा मला चक्कर मारा गाडीवर, पण बाबा म्हणले आता आज नको, आपण आल्यावर मारू चक्कर म्हणू लागले. मग टी व्हीवर काहीतरी लावून द्या म्हणू लागली, तर मी मला लावायचं नाही. तर बाबा म्हणू लागलेत आई लावते म्हणून. तिनं आलती माझ्याकडे, मी म्हणलं मी आताच लावणार नाही म्हणलं, थांब म्हणलं थोडंसं एक वाजता लावते म्हणलं. <laughs> त्यामध्ये तिनं मला म्हणू लागली बाबाला सांगते म्हणू लागले. म्हणलं मग चपाती पूर्ण खा, मग तुला टी व्ही लावून देते म्हणलं तिला. मग चपाती खाल्ली. मग संध्याकाळी तिच्यासाठी थोडीशी शॉपिंग केली ती, म्हणजे तिला आता झाशीची राणी वगैरे करायचं शाळेमध्ये, भारतमाता पण करायचं आहे.
मग लिपस्टिक चांगल्याच कंपनीची घेतली, रीना कंपनीची एक घेतली, एक स्विस ब्युटीची घेतली, अशी तीन लिपस्टिक घेतली. एक साडेतीनशे साडेतीनशेची आणली, एक अडीचशेची आणली. मग टिकल्या वगैरे आणले, बो आणले तिला लावायला, बेल्ट आणले, बरंच काय आणले. कारण कारण गेले ते बाहेर तर आणले, कारण की पंचमीला तिची शॉपिंग असतीच, बांगड्या हे वगैरे घेणं आणि हे तर लागतेच. कारण मी लावताना तिनं म्हणते मला मला लाव म्हणून. पण रीना कंपनी चांगली आहे, ह्याच्या आधी पण तिला मी यूज केली. होठ असे सॉफ्ट स्मूथ छान लागतात आणि तिला पण हे लावायला चांगलं आवडते. पण ह्याच्या आधी बरेचदा तिच्यासाठी ही रीना कंपनीची लिपस्टिक वापरली. थोडीशी महाग आहे चारशे, पण तिच्यासाठी काही नाही तिला, पण तिचे होटं चांगले राहायला पाहिजे त्यासाठी काय वाटत नाही. परफ्यूम आणलं, तिला आवडते. आंघोळ झाले की परफ्यूम लावायचं, छान तयार व्हायचं आणि स्वामींना जायचं, स्वामींचे पाय पडायचं. मग तिला सकाळी उठले की आंघोळ केली की परफ्यूम लावायला फार आवडते, म्हणून ते कंपल्सरी मी आणते तिच्यासाठी परफ्यूम वगैरे. परफ्यूम पण आवडलं होतं म्हणून सांगू लागले, म्हणून घेऊन बसली होती. हे सगळं बघून तिची ताप पूर्ण पळून गेली, ती ताप नव्हती काहीच नव्हती, ठणठण झाली ती छान. इकडे तिची आजी आंबे खायली, आंबे गोड आहे सांगू लागले होते मला. म्हणलं हो, म्हणलं छान आहेत आंबे म्हणूनच आणले आहे म्हणलं, गोड आहेत म्हणून. मग हिनं दाखवू लागली मला काढू काढू, आहे तिला आवडले का विचारू लागले मी, म्हणलं आवडलेत म्हणू लागले तिनं मला. तिला नेले नव्हते मी सोबत, कारण की तिनं खूप गोंधळ घालते तिथं दुकानात, मग नेले नाही. मग तिच्यासाठीच शॉपिंग केली ही. आता लागतातच कसे, पंचमी आहे, राखी आहे, गणपती आहे, तिला आता तयार व्हायला खूप आवडते आमच्या माऊला, म्हणून मी आणले सगळं. ही स्विस ब्युटीची घेतली म्हणून ही सांगू लागली तिने मला, आई मला ही आवडली ती आवडली म्हणून. हे रीना कंपनीची तिला सांगू लागले मी, ही आता वापरायची नाही नंतर वापरायची म्हणून लागले तिला. मग टिकल्याचं पूर्ण एक पॅकेटच आणलं, हे बोचं पूर्ण पॅकेट आणलं. हे साठ रुपयाला बंडल पडलं पूर्ण, पण याच्यात दहा आलेत, म्हणजे चाळीस रुपयाचा फायदा झाला माझा. तर मला हे बोस आवडले, कारण की प्रचितीला भरपूर बो लागतात, तिनं काही ना काही शाळेत सोडून येते. मग हे बो आणले, मला हे खूप बो आवडले पण खरं सांगायला, कारण की हे मी पंधराला किंवा वीसला पॅकेट आणायची. मग ते बो आणले, हे बेल्ट आणले, हे टिकल्या तिनं लावू लागली होती, लिपस्टिक पण लावून बघितली तिनं. तिचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा.